गणेशोत्सवाच्या विसर्जनाच्या पूर्वसंध्येला नानापेठेत 18 वर्षीय आयुष गणेश कोमकर याची 3 गोळ्या झाडून हत्या झाली होती. ही हत्या वनराज आंदेकर हत्याकांडाशी जोडली जात आहे. संशय आहे की आंदेकर टोळीने बदला म्हणून आयुषला टार्गेट केलं. आयुषचे वडील गणेश कोमकर हे वनराज हत्याकांडातील मुख्य आरोपी म्हणून तुरुंगात आहेत. हत्येनंतर आयुषची आई kalyani komkar यांनी माध्यमांना मुलाखत दिली. कल्याणीच्या भावनात्मक मुलाखतीनं सर्वांनाच हादरवून टाकले. काय म्हटलंय तिने या मुलाखतीत, तेच या व्हिडिओत जाणून घेऊयात. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. आयुषची आई kalyani komkar म्हणाली, आम्ही काहीच केलेलं नाहीये. वनराजच्या हत्येनंतर आम्हालाच का दोष दिला जातो? कल्याणी म्हणाली की आमच्या मागे कोणीही नाही, त्यामुळे आमचा फायदा घेतला जातो. गणेशनं वनराजच्या डेड बॉडीवर हात ठेवून शपथ घेतली होती की मी मारलेलं नाहीये, तरीही त्यांना 1 वर्ष तुरुंगवास भोगावा लागलाय. अजूनही ते आतच आहेत. आता त्यांच्या मुलाची हत्या झाली. प्लीज आम्हाला न्याय द्या. आम्ही सीपी कार्यालयात गेलो, पण सीपी रजेवर असल्याचं सांगितलं जाते, कोणी भेटत नाही असा आरोप तिने केलाय. कल्याणी म्हणाल्या, सोनाली आंदेकर, कृष्णा, शिवराज, शिवम, अभिषेक ही लोक आरतीच्या वेळी आली होती आणि मुलांना घेऊन गेली होती. कल्याणीने विचारलं की वनराजच्या हत्या प्रकरणात आमच्यावर नाव आलं, पण पुरावा काय आहे? गुन्हा सिद्ध झाला नाही तरीही आम्हाला शिक्षा भोगावी लागते. आमच्या घरात कोणी नाहीये, आम्ही गरीब आहोत. अजित दादा, देवेंद्र भाऊ, रुपाली ठोंबरे, आम्ही निर्दोष आहोत, आम्हाला न्याय द्या. आम्ही सहन करत आहोत, पण आता आमच्या मुलाच्या जीवावर आले. ती म्हणाली की ज्या लोकांनी आयुषला मारलंय त्यांचा एन्काउंटर व्हावा. या प्रकरणात बंडू आंदेकर यांचा उल्लेख वारंवार होतो. बंडू हे वनराजचे वडील आणि आंदेकर टोळीचे प्रमुख आहेत. कोर्टात बंडू म्हणाला, आयुष माझा नातू होता, मी कसा मारेन? बंडूने असा दावा केला की जर तो प्रतिस्पर्धी असता तरच त्याला मारलं असतं. कल्याणीने त्यावर उत्तर देत म्हटलंय, त्याचा जामीन होऊ देऊ नका. ती म्हणाली की जो घरातच असं वागत असेल तो बाहेर कसा वागत असेल? तो वडील असला तरी त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे. त्यांनी माझ्या मुलाला मारलंय. बंडूने नातवाचे खूप लाड केलेत. आयुषचं नावही त्यानंच ठेवलं होतं. त्यांना काळीज नाही का? आत घेतलं की त्यांना सोडू नका. माझी मोठी बहीण संजीवनीने हिस्सा मागितला होता. हा विषय मोठा होता. मी कधीही त्या वादात स्वतःला ढकललं नव्हतं, परंतु आता हा वाद त्यांच्या मुलावर आला आहे. देवेंद्र भाऊ, अजितदादा, आम्हाला न्याय द्या, अशी मागणी तिने केली. या प्रकरणात पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी मकोका कायद्याअंतर्गत कारवाईचे आदेश दिलेत. यश पाटील, अमित पाटोळे, सुजल मिरगू यांना अटक झाली. बंडू आंदेकर, त्यांची मुलगी व नातवांसह 6 जणांना बुलढाण्यातून अटक केली. तरीही काही आरोपी अद्याप फरार आहेत. कल्याणी म्हणाली की फरार आरोपींकडून त्यांच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे त्यांना लवकरात लवकर अटक करा, अशी मागणी तिने केली. बाकी प्रत्येकाची आई ही आईच असते.
आईचं काळीज लेकरासाठी असं तुटताना पाहून प्रत्येकांच्या मनात कालवा कालव होती. एक काळ होता की गुन्हे जगतात कोणताही गुन्हेगार कुटुंबातील दुसऱ्या व्यक्तींना आपलं टार्गेट बनवत नव्हता, पण बंडू आंदेकरनं सख्या नातवाला मारून क्रूरतेचा कळस गाठलाय. बाकी आंदेकर प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.